बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचा आम्ही निषेध व्यक्त करतो. ज्यांनी खून केला त्यांना सजा झाली पाहिजे. आरोपींना अटक करावी. मात्र लोकसभा विधानसभा निवडणुकीतील राजकीय वितुष्ट डोळ्यासमोर ठेवून सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा आठ दिवसात मागे घेतला नाही तर पाथर्डी तालुका बंद ठेवू, असा इशारा पंचायत समितीचे माजी सभापती गोकुळ दौंड यांनी दिलाय. बीड येथील नेते वाल्मिक कराड यांच्यावरील खंडणीचा खोटा गुन्हा मागे घ्यावा या मागणीसाठी भाजप, दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सुरेश धस, पंडित सोळंकी, आमदार क्षीरसागर या बीड जिल्ह्यातील नेत्यांचा निषेध करण्यात आला. बीडच्या जातीयवादाचे पडसाद पाथर्डीमध्ये उमटू लागले आहेत. ओबीसी आणि मराठा असा संघर्ष आगामी काळात सुरूच राहील, असे संकेतही देण्यात आले. बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे यांच्या जवळचे असलेले वाल्मिक कराड यांचे राजकारण संपवण्यासाठी हा डाव आखला जात असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. यावेळी गहिनीनाथ दादा शिरसाट, विष्णुपंत ढाकणे, रणजित बेळगे, आदिनाथ खेडकर, अजित शिरसाट, बाळासाहेब गर्जे, बाळासाहेब बडे, अर्जुन घायतडक, कृष्णा धायतडक, सुधीर शिरसाट, रामनाथ खाडे, प्रवीण शिरसाट, सतीश मासळकर, शुभम कंठाळे, अविनाश पुंदे, बाळू घोगे, गणेश ढाकणे, गणेश गर्जे, ताहिरभाई शेख, सुदर्शन चिंतामणी, आशिष सानप, जगदीश महाजन, प्रशांत फुंदे, सुनील केदार, रोहन चव्हाण, अमोल बडे, सुरेश बडे, स्वराज दातीर, मंगेश राठोड उपस्थित होते.
गेली बीड जिल्ह्यातली जी घटना आहे आणि या घटनेच्या संदर्भामध्ये राज्याचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांचे निकटवर्ती आणि सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर जो खोटा गुन्हा शासनाने दाखल केलेला आहे, त्या संदर्भात आज आम्ही पाथर्डी तालुक्याच्या वतीने, समाज बांधवाच्या वतीनं निषेध केलेला आहे. आणि उद्या या गुन्ह्यामध्ये जर तो गुन्हा मागं घेतला नाही, खोटा गुन्हा जर त्या ठिकाणी शासनाने त्याच्या ठिकाणी अन्याय केला आणि मागं घेतला नाही, तर त्या ठिकाणी तीन चार दिवसांनी आम्ही निश्चित पाथर्डी तालुक्याच्या वतीनं, सर्व समाजाच्या वतीनं हा तालुका, हा शहर, हा तालुका आम्ही बंद केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.